दोन हजार एकोणावीसमध्ये लग्न झालं. पती सेल्स मॅनेजर आणि पत्नी आर्ट डायरेक्टर असलेलं एक सर्वसामान्य जोडपं मुंबईमध्ये वास्तव्य करत होतं. दोघांचाही सुखाचा संसार चालू होता. त्यामध्ये दोघेही नोकरी करून आपापल्या परीने संसाराला हातभार लावत होते. तशातच कोविड काळ आला आणि शिरीष यांची नोकरी गेली. घरातल्या कमावत्या व्यक्तीची नोकरी गेली की घरात खूप मोठं संकट येतं, कारण घराचा भार हा कर्त्या पुरुषावरच जास्त असतो. पण तरी देखील शिरीष डगमगले नाहीत, कारण त्यांच्या पाठीशी खंबीर उभी राहणारी त्यांची पत्नी पूजा त्यांच्यासोबतच होती. पत्नीने तर त्यांना पुरेपूर साथ दिली होती, पण नशिबाने मात्र त्यांची साथ सोडली. शिरीष यांचं केवळ वीस दिवसातच दुःखद निधन झालं. या वीस दिवसांमध्ये असं काय घडून गेलं की ज्यामुळे शिरीष आज आपल्यातून निघून गेले? त्यांच्या हातून किंवा डॉक्टरांच्या हातून अशी कोणती चूक घडली की ज्यामुळे त्यांना त्यांचं आयुष्य गमवावं लागलं? कारण शिरीष दादा यांची जीवनशैली आणि खानपान अगदी छान होतं. कधीही ते कुठल्याही आजाराशी लढत आहेत असं कधीच त्यांच्या व्हिडिओतून जाणवलं नाही. गावाकडचं जीवन आणि अगदी शुद्ध अन्न ते खात होते. निसर्गाच्या सानिध्यातच राहत होते. डोकेदुखीसारखा अतिशय क्षुल्लक वाटणारा आजार समजून ते हॉ- हॉस्पिटलला गेले आणि परत घरी आलेच नाही. असं नेमकं काय घडलं तेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्यांच्या आयुष्यात कोरोनामुळे संकट आलं, त्यामुळे ते मुंबई सोडून आपल्या मायभूमीकडे आले. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सासोली या त्यांच्या गावात येऊन हे जोडपं राहू लागलं होतं. इथूनच त्यांचं आयुष्य नव्याने सुरू झालं होतं. लॉकडाऊनमध्ये त्यांनी एक यूट्यूब चॅनल सुरू केलं होतं आणि बघता बघता त्यांनी चार लाख सबस्क्रायबरचा टप्पा पार केला. आणि त्यांना एवढ्या लवकर सक्सेस मिळण्याचं कारण होतं त्यांच्या व्हिडिओतून दिसणारं सुंदर कोकण, तिथली संस्कृती, तिथलं माणसं आणि तिथली माती, तिथलं साधारण जीवनशैलीचं राहणीमान. एक ऑगस्टला ब्रेन ट्यूमरमुळे शिरीष यांचं निधन झालं. त्याआधी महिन्याभरापूर्वी त्यांनी आपल्या लाडक्या लेकीचा वाढदिवस साजरा करून व्हिडिओ देखील पोस्ट केला होता. पण दुर्दैवाने त्यांच्या आयुष्यात हा रेड सॉईल स्टोरीवरचा शेवटचा व्हिडिओ ठरला आणि आपल्या लाडक्या लेकीचा देखील पहिला आणि शेवटचा वाढदिवस ठरला. त्यांच्या जाण्याच्या बातमीने त्यांच्या फॅन फॉलोअर्समध्ये प्रचंड हळहळ व्यक्त केली गेली होती. पूजा स्वयंपाक उत्तम करायच्या, त्यामुळे त्यांनी आधी रेड सॉईल स्टोरीवर फक्त कुकिंगशी संबंधित व्हिडिओ अपलोड केले होते. नंतर त्यांनी हळूहळू कोकण एक्सप्लोअर करायला लागले. त्यानंतर ते हळूहळू इतरही व्हिडिओ पोस्ट करू लागले. एका मुलाखतीत त्यांना जेव्हा विचारण्यात आलं होतं की तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव red soil story म्हणजेच लाल मातीच्या गोष्टी हेच का ठेवलं, तेव्हा त्यांनी उत्तर दिलं होतं की आमचे व्हिडिओ जगभरात पाहिले जावेत यासाठी आम्ही red soil story हे नाव ठेवलं. कारण प्रत्येक देशाच्या भाषा वेगवेगळ्या असतात, पण इंग्लिश भाषा ही एकमेव अशी भाषा आहे जी जगभरात बोलली जाते. म्हणून त्यांनी त्या चॅनलचं नाव red soil story ठेवलं होतं. लाल मातीच्या गोष्टी असं ठेवलं असतं तर कदाचित फक्त मराठी माणसांनीच त्यांचे हे व्हिडिओ पाहिले असते आणि त्यांनाच ते समजले देखील असते.
तसंच त्यांनी अजून असंही सांगितलं होतं की त्यांना आपलं चॅनल हँडल करताना शिरीष यांची आई, कधी कधी पूजाची आई मुंबईहून कोकणात आलेली असली तर त्यांना मदत करायची. तसेच इतरही ओळखीची लोक व्हिडिओ शूटिंगसाठी त्यांना मदत करत होते. त्या सगळ्यांचे त्यांनी आभार देखील मानले होते. सगळं काही अगदी मनाप्रमाणे सुरू होतं, पण शिरीष यांना डोकेदुखीचा सततचा त्रास होता. सतत लॅपटॉप किंवा समोर व्हिडिओ एडिटिंगचं काम केल्यामुळे डोळ्यावर आणि डोक्यांवर ताण पडत असेल आणि त्यामुळे डोकेदुखी होत असेल असं शिरीष यांना आधी वाटत होतं. त्यांनी स्थानिक डॉक्टरांशी देखील कन्सल्ट केलं होतं. डॉक्टरांनी देखील मायग्रेन असावा असं सांगून तात्पुरते उपचार दिले होते. पण कोणाला वाटलं देखील नव्हतं की त्यांच्या आयुष्यात पुढे जाऊन हीच डोकेदुखी मोठं वादळ घेऊन येणार आहे. बावीस जुलैला शिरीष यांना अचानक फिट आणि चक्कर आली, ज्यामुळे ते चार तास बेशुद्ध होते. त्यांना लगेचच गोवा येथील मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिट करण्यात आलं होतं. तिथल्या डॉक्टरांनी त्यांच्या आजाराचं जे निदान केलं त्यामुळे त्यांच्या कुटुंबियांच्या पायाखालची जमीनच सरकली. शिरीष यांना ब्रेन ट्यूमर असल्याचं कुटुंबियांना सांगितलं. या आजारातून शिरीष यांना लवकरात लवकर बाहेर काढण्यासाठी डॉक्टरांनी बावीस आणि तेवीस जुलैला त्यांच्यावर दोन सर्जरी केल्या, ज्यामुळे त्यांच्या मेंदूतील ट्यूमर बाहेर काढण्यात आला आणि त्याची पुढची तपासणी करण्यासाठी त्यांना पुढे पाठवण्यात आलं. परंतु त्याचा रिपोर्ट येण्याआधीच एक ऑगस्टला शिरीष यांचं दुर्दैवी निधन झालं. दोन ऑगस्टला दोडामार्ग येथील सासोली पाट्टे येथे त्यांच्या राहत्या गावी त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. हसत्या खेळत्या शिरीषसोबत केवळ दहा दिवसातच होत्याचं नव्हतं झालं. त्यांच्या जाण्याचं दुःख सगळ्यांनाच आहे. त्यांच्या परिवारासोबत त्यांच्या फॉलोअर्सलाही तितकंच दुःख झालं आहे. पण हे एवढ्या लवकर का झालं हे अजूनही कळू शकलेलं नाही. त्यांनी देखील स्वतःची काळजी घेतली होती. वेळोवेळी स्थानिक डॉक्टरांकडे संपर्क केला होता. पण शेवटी दैवाच्या हातात होतं तेच झालं आणि ते सगळ्यांना सोडून निघून गेले. ब्रेन ट्यूमरचं निदान झाल्यावर त्यांच्यावर सर्जरी करून सुद्धा ब्रेन ट्यूमरमुळे त्यांचा मृत्यू कसा काय झाला? ट्यूमर काढतेवेळी सर्जरी करताना त्यांना काहीतरी इन्फेक्शन झालं आणि त्यामुळेच शिरीष यांना वाचवणं शक्य झालं नाही असं देखील समोर आलं आहे. बऱ्याच वेळा ब्रेन ट्यूमर आणि ब्रेन हॅमरेज या दोघांमध्ये समजून घेताना गोंधळ उडतो. सोप्या भाषेत सांगायचं झालं तर ब्रेन हॅमरेज म्हणजे मेंदूच्या वेगळ्या भागात होणारा रक्तस्राव, तर ब्रेन ट्यूमर म्हणजे मेंदूमध्ये पेशींच्या अचानक होणाऱ्या गाठी. या गाठींचे पण दोन प्रकार असतात. एक गाठ कॅन्सरची असते आणि दुसरी गाठ साधारण असते. रिपोर्ट्स आल्यानंतर कळणारच होतं की नेमका त्रास कशाचा होता आणि ती गाठ कशाची होती, पण रिपोर्ट्स येण्याआधीच त्यांचा दुर्दैवी अंत झाला. शिरीष दादा तर निघून गेले, पण सगळ्यांना एक प्रश्न मागे ठेवून गेले. प्रश्न हा आहे की इन्फेक्शन झालेलं होतं, मग त्या इन्फेक्शनवर तात्काळ उपचार का करण्यात आले नाहीत आणि इन्फेक्शन होण्यामागचं कारण काय आहे? असं म्हटलं जात आहे की यामध्ये डॉक्टरांची देखील थोडीफार चूक होती. आता खरंच डॉक्टरांची चूक होती की नाही हे अजूनही सिद्ध झालेलं नाही, पण जे माध्यमातून समोर आलेलं आहे तेच मी तुमच्यासमोर सांगत आहे.
कारण कुठल्याही गोष्टीचं जर इन्फेक्शन झालं असेल तर त्यावर काही ना काही औषध किंवा उपाय हा असतोच. असे देखील काही पेशंट आपल्याला आपल्या आजूबाजूला पाहायला मिळतील ज्यांना ट्यूमर झालेला होता, पण त्यांच्यावर योग्य उपचार होऊन ते पुढचं आयुष्य अगदी आनंदी जगत आहेत. पण शिरीष यांच्या बाबतीतच असं का घडावं? यामध्ये डॉक्टरांची देखील काही चूक होती का, असं देखील बोललं जात आहे. शिरीष यांचा ट्यूमर कॅन्सरचा होता की नॉन कॅन्सरचा होता हे त्यांच्या बायोप्सी रिपोर्ट्समधून समजून आलंच असतं, पण दुर्दैवाने ते आता आपल्यामध्ये नाही, म्हणून त्यांचा रिपोर्ट कसाही आला तरी त्याला आता काहीच अर्थ नाही. ही गोष्ट अत्यंत दुःखद आहे सगळ्यांसाठी. मात्र एकच खंत उरली आहे की शिरीष यांचं दुर्दैवी निधन झालं हे मात्र कोणत्या चुकीमुळे, डॉक्टरांमुळे की त्यांनी केलेल्या आरोग्याकडे दुर्लक्षामुळे किंवा नियतीच्या क्रूर खेळामुळे. आता मरण अत्यंत सोपं झालं आहे आणि जगणं फार कठीण झालं आहे. आजकाल इतक्या घटना आपल्याला आजूबाजूला ऐकायला मिळतात ज्यामध्ये अगदी कमी वयातली तरुण मुलं देखील हार्ट अटॅक किंवा इतर आजारांनी ग्रस्त आहेत. म्हणून प्रत्येकाने आपल्या आरोग्याची काळजी घ्या. जेवढं आपल्या हातात असतं तेवढं आपण करू शकतो. बाकीची परमेश्वराची इच्छा असते, ती आपण बदलू शकत नाहीत. आपल्या नशिबात लिहिलेल्या गोष्टी देवांनाही चुकल्या नाहीत. आपण तर सर्वसामान्य मनुष्य आहोत. प्रभू श्री रामचंद्रांना वनवासात जावं लागलं होतं. ते स्वतः देव असून देखील चौदा वर्ष त्यांनी वनवास भोगला होता. याचा अर्थ असा नाही की जे घडलं ते दुःखद नाही. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की आपण कितीही योजना बनवून ठेवा, कितीही नियमाने आयुष्य जगा, पण शेवटी वर जो बसलेला आहे ना, त्याच्याजवळच आपल्या आयुष्याचं रिमोट कंट्रोल आहे. म्हणून जेवढं आपल्या हातात शक्य आहे तेवढं काळजी घेऊन जगायचा आपण प्रयत्न करू शकतो. पण तरी देखील काही झालं तर ती मात्र त्याची इच्छा असंच म्हणावं लागेल. म्हणून नियतीपुढे कोणाचं काहीही चालत नाही. आपण फक्त शिरीष दादाला भावपूर्ण श्रद्धांजली देऊ शकतो आणि पूजाताईला तसेच त्यांच्या परिवारातील सगळ्यांना या मोठ्या दुःखातून सावरण्याची ईश्वर शक्ती देवो. वाईट फक्त याच गोष्टीचं वाटतं की अशी खूप लोकं आहेत जी रोज देवाकडे मरण मागतात. म्हणजेच एखाद्या मोठ्या आजाराने बऱ्याच दिवसांपासून त्रासलेले असतात किंवा अगदी अंथरुणाशी खिळून आपल्या आयुष्याला कंटाळलेले असतात. पण देव तरी त्यांच्या वेदना कमी करत नाही, त्यांना घेऊन जात नाही. पण जे लोक सगळ्यांना आवडतात, अजून खूप काही त्यांच्या आयुष्यात मागे राहिलेलं असतं, त्यांनाच देव मात्र असं दुर्दैवी मरून देतो.